नमस्कार, आपले Karmyogi India या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आज आपण जो मुद्दा चर्चेला घेतोय तो खूप महत्त्वाचा आहे. चला तर सुरुवात करूया.
नमस्कार. आज आपण अकोल्यातल्या श्री राजराजेश्वर मंदिराविषयी बोलणार आहोत. हे फक्त एक देऊळ नाहीये, तर अकोलेकरांचं ग्रामदैवत आहे आणि त्याचा इतिहास पण खूप जुना आहे.
हो, अगदी. साधारण चारशे ते पाचशे वर्षांचा इतिहास सांगितला जातो या मंदिराचा. आणि विशेष गोष्ट म्हणजे इथलं जे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे असं मानतात.
स्वयंभू म्हणजे ते स्वतः प्रकट झालं?
हो, बरोबर. म्हणजे कोणी स्थापना केलेली नाही, त्यामुळे याला जागृत देवण पण म्हणतात. खूप महत्व आहे या गोष्टीला.
हम्म तर मग सुरुवात करूया याच्या इतिहासापासून. हे मंदिर अकोला शहराच्या जुन्या भागात आहे ना, मोरणा नदीच्या काठी?
हो, जुन्या शहरात आहे. आणि पाचशे वर्ष म्हणजे विचार करा किती पिढ्या बघितल्या असतील या मंदिराने.
खरंय. इतकी वर्ष हे अकोल्यासाठी इतकं महत्त्वाचं का राहिलं असेल? म्हणजे ग्रामदैवत आहेच, पण आणखी काही?
आहे ना. एकतर ते लोकांच्या अगदी रोजच्या जीवनाचा भाग आहे. म्हणजे अनेक जण सकाळी दर्शनाला आल्याशिवाय कामाला सुरुवात करत नाहीत.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे ते स्वयंभू असणं. लोकांना वाटतं की स्थापित मूर्तींपेक्षा स्वयंभू लिंगात जास्त शक्ती असते, कारण ते देवाने स्वतः प्रकट केलेलं असतं.
हो, म्हणजे लोकांची श्रद्धा अधिक घट्ट होते त्याने. जागृत देवस्थान म्हणतात ते यामुळेच का, की नवसाला पावतं म्हणून?
हो, दोन्हीमुळे. लोकांचा विश्वास आहे की इथे मागितलेलं पूर्ण होतं, त्यामुळे ते जागृत आहे.
आणि या मंदिराशी जोडलेली ती प्रसिद्ध आख्यायिका, राजा अकोल सिंह आणि त्याच्या राणीची, ती काय आहे नक्की?
आम, हो, ती कथा खूप रंजक आहे आणि मंदिराच्या उत्पत्तीबद्दल बरंच काही सांगते.
सांगा ना जरा.
असं म्हणतात की राजा अकोल सिंहाची पत्नी होती ना, ती खूप मोठी शिवभक्त होती आणि ती रोज पहाटे अगदी अंधार असतानाच नदीवर स्नानाला जायची.
पहाटे अंधारात?
हो, आणि मग तिथेच शंकराच्या एका पिंडीची पूजा करायची, रोज न चुकता.
पण राजाला मग संशय आला असेल ना, इतके सकाळी रोज राणी एकटी कुठे जाते म्हणून?
अगदी बरोबर. त्याला वाटलं की नक्कीच काहीतरी वेगळा प्रकार आहे. मग एके दिवशी तो लपून तिच्या मागे गेला आणि त्याने पाहिलं की राणी एका पिंडीची पूजा करतीये.
हम्म.
पण त्याला इतका राग आला होता संशयामुळे की तो तिला मारण्यासाठी धावला म्हणे.
अरे देवा, मग?
मग घाबरलेल्या राणीने शंकराचा धावा केला, मला वाचव अशी प्रार्थना केली.
आणि इथेच तो चमत्कार झाला म्हणतात, हो ना?
हो, म्हणतात की महादेवाने तिची प्रार्थना ऐकली आणि ती पिंड दुभंगली आणि राणी त्यात सामावून गेली, अदृश्य झाली.
काय सांगताय? म्हणजे ती पिंड विभागली गेली?
हो, आणि गंमत म्हणजे आजही त्या पिंडीवरती विभागणीची खूण दिसते असं म्हणतात तिथले लोक.
अविश्वसनीय आहे हे. म्हणजे ही कथा केवळ कथा नाही, तर लोकांच्या श्रद्धेचा भाग आहे.
नक्कीच. देव भक्तांच्या रक्षणासाठी धावून येतो यावरचा विश्वास या कथेमुळे अधिक घट्ट झाला. पिढ्यानपिढ्या ही श्रद्धा टिकून आहे.
खरंय. इतिहासाबरोबरच इथल्या परंपरा पण खूप महत्त्वाच्या आहेत असं ऐकलंय. विशेषतः श्रावण महिन्यातली कावड यात्रा.
पूर्णा नदीचं पवित्र पाणी आणतात कावडीतून आणि मग त्याने राजराजेश्वरावर अभिषेक करतात.
आणि ही परंपरा किती जुनी आहे?
शेकडो वर्षांपासून चालू आहे म्हणतात आणि हजारो भाविक येतात या यात्रेत.
हजारो! आणि त्या कावडी पण खूप मोठ्या असतात असं म्हणतात, शंभर फुटांपर्यंतच्या.
हो, काही ठिकाणी तसा उल्लेख आहे. म्हणजे विचार करा, किती श्रद्धा असेल लोकांची आणि किती भव्य आयोजन असेल ते. ही केवळ धार्मिक गोष्ट नाहीये, तर एक प्रकारे सामाजिक एकत्रीकरण पण आहे.
बरोबर. आणि मंदिराच्या परिसरात इतरही देव आहेत ना?
हो, आहेत ना. हनुमानाचं मंदिर आहे, दत्ताचं आहे, कालीमातेचं, गजानन महाराजांचं. म्हणजे असं एक पूर्ण धार्मिक संकुलच आहे ते. त्यामुळे महत्त्व अजून वाढतं.
म्हणजे आपण आज जी माहिती बघितली त्यानुसार अकोल्याचं Rajrajeshwar मंदिर हे फक्त एक जुना प्रार्थनास्थळ नाहीये.
नाही, अजिबात नाही.
इथे इतिहास आहे, एक प्रभावी आख्यायिका आहे आणि आजही अगदी उत्साहाने जपलेल्या जिवंत परंपरा आहेत.
बरोबर. स्वयंभू लिंगाची कथा, राजा राणीची ती गोष्ट आणि शेकडो वर्षांची कावड यात्रा, हे सगळं मिळून त्या जागेला एक वेगळीच ओळख देतं.
श्रद्धा, आख्यायिका आणि परंपरा या गोष्टी कशा एखाद्या जागेला आणि समाजाला इतकी शतकं आकार देऊ शकतात याचं हे एक उत्तम उदाहरण आहे खरंच.
नक्कीच. आणि या परंपरा फक्त जुन्या आठवणी नाहीत, त्या आजही लोकांना एकत्र आणतात, त्यांची ओळख टिकवून ठेवतात.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की आजच्या काळात, या आधुनिक युगात सुद्धा या शेकडो वर्षांपूर्वीच्या परंपरा, या आख्यायिका लोकांच्या मनात इतक्या खोल कशा रुजल्या आहेत? हे सातत्य कशात आहे? केवळ श्रद्धेत की समाजातल्या बंधनांमध्ये की आणखी काही असेल?
हम्म हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच. याचं उत्तर कदाचित त्या श्रद्धेत आणि त्यातून मिळणाऱ्या सामाजिक एकोप्यात दडलं असेल.